खऱ्या अर्थानं एखादे वाहन घेतलं किंवा आनंद झाला तर पेढे भरवले जात आहेत. आज खोशे आहेत माझे जुने शेतकरी आहेत आणि त्यांनी बऱ्यापैकी जागेवरती एकशे एकसष्ट रुपयांनी रेट माल दिला आणि आज त्यांनी रिजेक्शन मार्केटमध्ये आणला. एकशे दहा रुपयापासून त्यांच्यावर दोनशे पन्नास रुपयांनी रिजेक्शन गेला. म्हणजे मला वाटतं जागेवरती ज्या रेटमध्ये मागितला घेतला त्याच रेटमध्ये त्यांचा रिजेक्शन पण इथं आज रेट बसेल त्यांना. पण शेवट शेतकरी समाधानी असेल तर मी नक्कीच सांगतो तुम्ही जागेवर द्या. पण आज रिजेक्शन मधला माल जर एकशे साठ सत्तर रुपये जात असेल तर मला असं वाटतं दहा वीस रुपये आपला रेट तो कमीच गेला असं मला वाटतं. त्यांनी आज पेढे आणलेले आहेत शेटला भरवायला की खऱ्या अर्थानं नाही, मला त्यांनी अगोदर भरवले, परंतु शेतकऱ्यांनी आज खऱ्या अर्थानं आनंद साजरा केला. विकणाऱ्याला सुद्धा पेढे आणि घेणाऱ्याला सुद्धा. दोनशे पन्नास नी कुणी घेतला? धनंजय.
तुमच्या हस्ते
खऱ्या अर्थानं आज पेढे आज मार्केटमध्ये येत आहेत आणि शेतकरी आनंद साजरा करतोय. ही एक मोठी उत्सुकतेची बाब आहे की आज खऱ्या अर्थानं आज मंदी मंदी म्हणतायत, पण मंदी म्हणून सुद्धा चारशे रुपये किलो माल हा विक्री होतोय मार्केटमध्ये. एकशे वीस एकशे तीस रुपये घेणारा सुद्धा ग्राहक आहे. तर मी आज अशा शेतकऱ्यांसाठी खरं तर हे समाधानी शेतकरी जागेवरती एकशे साठ रुपये जरी गेला असेल तरी इथं रिजेक्शन घेऊन आला, इथं एकशे साठ सत्तर रुपये ऍव्हरेज पडला, परंतु जागेवर असताना देताना सुद्धा समाधान व्यक्त करून आज पेढा या ठिकाणी घेऊन आलेला आहे. तर तुमच्या काय भावना झाल्या आज मार्केटमध्ये आणि जागेवरती?
मार्केटला तसं माल मी आणायला पाहिजे होता. तुम्ही आता बोलले की पंधरा वीस रुपयाचा फरक पडलाय, तर आता जागेवरती काय आलं की एका दिवसामध्ये कटिंग होऊन गेला आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं जागेवर द्यायचा निर्णय घेतला. परंतु इथं आल्यानंतर लक्षात आलं की पंधरा वीस रुपये तरी जागेवरती कमी भेटले, तरी पण आपण समाधानी आहोत.
समाधानी समाधानी.
समाधान हे त्याच्यात खरं सुख आहे आणि त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत म्हणून आपण पेढे देतो.
एक लक्षात घ्या की या शेतकऱ्यांनी समाधान नक्कीच व्यक्त केलंय. शेवट किती पैसे झाले तरी आपल्याला कमी आहे, पण शेवट व्यापाऱ्याचे पण पैसे झाले पाहिजेत. परंतु व्यापाऱ्याचे पैसे मार्केटमध्ये का इथं वाढतायत? कारण खरडा घेणारा वेगळा आहे, डॅमेज घेणारा वेगळा आहे, गोटी घेणारा वेगळा आहे आणि स्टॉलचा माल घेणारा वेगळा आहे. म्हणून मार्केटमध्ये पैसा नक्कीच वाढतो, परंतु जागेवरती एकाच व्यापाऱ्याला सगळे आयटम घ्यायचे असतात, त्यामुळे तो त्याची ॲव्हरेज बनवत असतो. तरी पण यावर्षी आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त रेट मिळालेला आहे. पण शेतकऱ्यांनी एकदा यांनी दोनशे पन्नास नी घेतला आणि चारशे रुपयांनी घेणारा माल आहे मार्केटमध्ये. त्यांना या वर या जरा, वर या पेढा भराव त्यांना.
पेढे भरून तर आणावं का?
हा, हे हातात ना घेऊ, पोटात घाला.
अरे जिंदगी.
यांना बी घाला, एक एक जो आहे त्यांना त्यांना द्या, घ्या यांना भरवा.
ना.
माहिती तुम्हाला द्यायचं का माझ्या? आज आज खऱ्या अर्थानं एक आनंद वाटला. आज आपण सगळेजण त्या आज शेतकऱ्यांसाठी टाळ्या वाजून त्याचं स्वागत करूया.
आज जीवन गौरव पुरस्कार भेटला. त्याच्यापेक्षा मोठा पुरस्कार तरी शेतकऱ्याला काय पाहिजे?
शेतकऱ्याचा कुठेही रेट लिहिला गेलेला नाही प्रोडक्शनचा. आपण जो दिला त्याच्यातच धन्यता मानायची, परंतु देताना सुद्धा आपण फसतोय का हे पाहण्यासाठी एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे. कारण आज एकशे एकसष्ट रुपये जाग्यावर देऊन जर रिजेक्शन सुद्धा एकशे पासष्ट सत्तर जात असेल तर नक्कीच आपण कुठेतरी दोन रुपये कमी जात जातोय का याची फक्त खात्री करा, एवढंच मी शेतकरी बांधवांना सांगतो. पण पाऊस आहे, माशी आहे, याचं संकट आहे, म्हणून जरी दिला असेल पण ज्याला माशी नाही, ज्याला पावसाचं औषधातून तो कव्हर करत असेल तर अशा शेतकऱ्यांनी मार्केटिंग केलं पाहिजे, विरुळ विरुळ माल आणला पाहिजे. आणि ठामपणे सांगतो, दिवाळीपर्यंत बाजार फाटणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच, हे मी नेहमी सांगतो. आणि म्हणून मार्केट उतरणार नाही, शेतकऱ्याचे पैसे वाढणार. धन्यवाद.